प्रयत्न केला. कीर्तनाला येणे हा सुखाचा प्रयत्न आहे, उपवास करणं हा सुखाचा प्रयत्न आहे, वारीला जाणं हा सुखाचा प्रयत्न आहे. मग आपल्याला सुख का मिळालं नाही? तर सुख ज्याच्यात आहे ते आपल्याला सापडलंच नाही. कशात आहे? शब्द सांगतो, सुख कशात आहे? ज्ञान देव. काय शब्द आहे? बोलत जा, काय शब्द आहे? ऐ, काय शब्द आहे? मग उत्तर आहे का? ज्ञानच देव, देवच ज्ञान. सूत्र समजा, ज्ञान म्हणजे देव, देव म्हणजे ज्ञान, दोन्ही म्हणजे सुख. पुरावा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. साय बाजूला कर खाली दूध आहे, राग बाजूला कर आत विस्तव आहे, ढग बाजूला कर वर आकाश आहे, तुझ्यातला अहंकार बाजूला कर तू ईश्वर आहे. याचं नाव ज्ञानदेव आहे. आणि आपल्याला नेमकं सुख का नाही? ज्ञान नाही. करेक्ट, ज्ञान नाही. ज्ञान हे शाळेतलं नाही बरं का. हे M A, M Phil, P H D, D H M Com, L L B, D Ed, B Ed, junior K G, senior K G, higher K G, lower K G, M B N, D Ed, B Ed, art and commerce and science and F one S one M tech B tech D in diploma turner and fitter and welder and mechanical engineer, political engineer, M P S C, U P S C, NET and SET and pharmacy, I C T, agri, D D diploma, M B N B N, हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ. आता नवीन तज्ञ आलेत, गुप्तरोग तज्ञ. हा, रोग गुप्तन गडी तज्ञ, गुप्त रोग तज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ञ. हे एम एन बी में कोण खातं नीट वाक्य आहे का? एक वाक्य लिहून घ्यायचा. ज्याला आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदय धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित. हा, कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत. काहींचे कुत्रे गाडीत हिंडा त्या कुत्र्याबरोबर. हे जे एम एन का जे भीमे पांढरी केस काळी केली म्हणजे जग सुधारलं. पोरीनी पोरांचे कपडे घालून बोंबलत हिंडायचं म्हणजे जग सुधारलं. पोरांनी मिशा काढून बोंबलत हिंडायचं म्हणजे सुधारलं जग. आईला मम्मी म्हणायचं आणि बापाला पप्पा म्हणायचं म्हणजे जग सुधारलं. अ बुट काय बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या कड्यानी बुट घालून जेवायच्या, आईला मम्मी म्हणायचं आणि पापाला पप्पा म्हणायचं. उरफाटी पोरीनी पोरांचे कपडे घालून बोंबलत हिंडायचे, दोन चार वाक्य इंग्रजी बोलायचे, पोरांनी गडी असून मिशा काढून बोंबलत हिंडायचं, सुधारलं जग. वाक्य लिहून ठेवा, ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या पवित्र मातीतून वृद्ध आश्रम शब्द निघून जाईल त्या दिवशी जनता सुधारली. काय खावा याची अक्कल नाही, जग सुधारले. महिला मंडळ उत्तर द्या, पापड भाजून खातात का तळून? तुम्ही कसं खाता? तळून. आकली आहे तुम्हाला काही? तळेल पापडाला चकना म्हणतात. येड्याचा बाजार. सुधारलं जग. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली. हळूहळू लोक मोकळी होत आली, सुधारलं जग.
आईला मम्मी म्हणायचं आणि बापाला पापा म्हणायचं आणि पोरीनी पोरांचे कपडे घालून बोंबलं. एक वाक्य सांगा, महाराष्ट्रातल्या पवित्र मातेतून वृद्ध आश्रम शब्द निघून जाईल त्या दिवशी जनता सुधारली. काय मत आहे तुमचं? हा, काही लोक म्हणले बा तो माणूस सुशिक्षित आहे, कारण म्हणे उभ्याने जेवतो, जीव द्या पण तोंडानेच खातो. काय माणसं म्हणले तो माणूस लय मोठा बंगला बांधला, बांधू द्या पण डोळे झाकूनच झोपतो. का बंगल्यावाला डोळे वासून झोपतो का? बावळट नाही तर. काय माणसं म्हणले तो माणूस सुशिक्षित आहे, कारण म्हणे उभ्याने जेवतो, त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्याने जेवतो. काही लोक म्हणले तो कुत्र्याबरोबर हिंडतो, जोडीदार नाही त्याला. काही लोक म्हणले तो बायको हातात धरून हिंडतो, तो विश्वास नाही. हो, ज्याच्या गालावर हसू आहे आणि ज्याच्या घरात समाधान आहे तो सुशिक्षित. सुख मिळवायचे का ज्ञान कमा, शाळेतलं ज्ञान नको, पुरावा आतलं ज्ञान असावं. तेरावा अध्याय, अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान असावं, बाहेरच्या ज्ञानाचं काय? बायका मिळाना बायका पस्तीस पस्तीसचे नवरदेव आहेत आपल्याकडे, पस्तीस, पंधराच राहिले मरायला. बायका नाही रे, बायका नाही. जुडनांचे ऑपरेशन झाले, हा गडी तसाच. बेचाळीस पोरी पाहिल्या एका पोऱ्यानं नाही पसंत केल्या. म्हणजे एक माझ्यासारखा भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईला नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहिला आलता, यांचं काय घेऊन बसलं नाही. आता ही लग्न न झालेली जी पोर आहेत, तुम्ही नवरदेव होणार नाही आता. तुम्ही तो नाद जवळजवळ सोडूनच द्या आता. तुम्ही काय डोक्यात आताच मोबाईलच्या स्क्रीनला फोटो ठेवा झोपायच्या टायमाला पहा. आता बायको हा विषय तुम्ही सोडून द्या. कशी काय बायको मिळेल तुम्हाला? अरे सोळाला तुमची थोबाडं सडली गोवे खाऊन, अठराला क्वाटरी पिऊन तुमची ढोपरवर आलेत, कोण बायको देईल तुम्हाला? इथं तहसीलदार मुलगी, कलेक्टर मुलगी, प्रांत मुलगी, एस पी मुलगी, पी एस आय मुलगी, आमदार मुलगी, खासदार मुलगी, महापौर मुलगी, युपीएससीला आले मुलगी, मुलगी एम पी एस सीला मुलगी तहसीलदार म्हणजे तिला दीड लाख पेमेंट आहे. ठीक आहे, बावळाट आहे का? तिला नव्वद टक्के मार्क आहे, मग तिला पंच्याण्णव टक्क्याचा पोरगा नको का? इथं कोणाला पंच्याण्णव आहे? बोटवर कर बरं, एका मिनिटात बायको देतो मी तुला, एका मिनिटात. मला हलवून सुद्धा देऊ नको, लगेच बायको घे. ए याडपटा, मग आता तू अठ्ठेचाळीसची अगरबत्ती कुठं लावतो? भंगार नाही तर बायको नाही. आता आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय, मामाची न मामाची पूजा करणे. त्या मामाला मुलगी आहे का? नाही, मी आला तू. तुझ्या मामाला आहे का? नाही, तू झाला गोसाई. तुझ्या मामाला आहे का? ए मामाला मुलगी आहे का तुझ्या? ए बऱ्या मामाला मुलगी आहे का? नाही. तुझ्या? नाही. तुझ्या? नाही.
मग का सप्ते चौदा दिवसाचे करायची पाळी ती काय ना? त्या मामाला आहे का मुली? नाही? त्या मामाला तुझ्या किती आहे? दोन आहे का? वा वा. आणि तुला भाऊ किती आहेत? तुला भाऊ किती आहेत? अजून एक भाऊ आहे का? का तू एकटाच आहे? कल्याण. तुझ्या मामाला आहे का रे? किती आहे? एकच आहे का? तुला भाऊ किती आहे? दोघं जण आहे का? एक झालं वाटोळं. तुझ्या मामाला आहे का रे? हा किती आहे? एक. आणि तुला भाऊ किती आहेत? एकटाच आहे का तू? का भाऊ आहे अजून एक? अति कल्याण. तुझ्या मामाला आहे का रे? नाही का? मामाचंच लगीन झालं नाही, मामाच मोकळा हिंडतोय आता. माझं कीर्तन ऐकून गेल्यावर सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला. काय बधीर होतो तो बधीर, आणि एकटाच हसतो घरी गेल्यावर. चला पुढं. तुम्ही म्हणाल आपल्याला पुढं जायचंच कवा? ए, ज्ञानच देव आहे. आणि आता आपल्याला कशाची गरज आहे? बस आतल्या का बाहेरच्या? आतल्या. आता ज्ञानच नाही लोकांना. बारा पस्तीस ला लग्न दुपारी, पंचेचाळीस डिग्री तापमान, बारा पस्तीसच लग्न, त्या लग्नात फटाके आणि नवरदेव बाहेरा ठॉय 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 ठॉय. ते नवरदेव उड्या हाणायचं, त्याला वाटलं शांताबाई आली. मग ते चाळीस हजार पाण्यात गेले का कामा आले? ज्ञानच नाही हो. कशातही पैसे घालत बसायचं बावळाटासारखं. ज्ञान कुठे? एम एन बी ए कोण खाते यांना? उत्तर निडाय का? आतलं ज्ञान बरोबर सुख. पुरावा तेरावा अध्याय, आंतरिक ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. मग सुख जर मिळवायचं असेल तर ज्ञानच पाहिजे. इथं आपण आलो आता. विठाला विठाला विठाला.